नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, महाभारतात जेव्हा कौरव आणि पांडवांमध्ये युद्ध होणे निश्चित झाले होते तेव्हा अर्जुनाला देवराज इंद्राकडून दिव्यास्त्र हवे होते. म्हणून अर्जुन इंद्राला भेटायला इंद्रकील पर्वतावर पोहोचला. इंद्रकील पर्वतावर इंद्र प्रकट झाले आणि त्यांनी अर्जुनाला म्हटले की माझ्याकडून जर दिव्यास्त्र प्राप्त करायचे असेल तर तुला आधी महादेवाला प्रसन्न करावे लागणार आहे. इंद्राची ही गोष्ट ऐकून अर्जुनाने महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तपस्या सुरू केली. मित्रो, अर्जुन जेथे तपस्या करत होता तेथे मूक नावाचा एक असुर जंगली डुकराचे रूप धारण करून तेथे पोहोचला. त्याला अर्जुनाला मारायचे होते. ही बाब अर्जुनाला कळाली आणि त्याने धनुष्यावर बाण चढवला आणि जसाच तो बाण सोडायला निघाला आणि त्यावेळेस महादेव एका वनवासीच्या वेशामध्ये तेथे आले आणि अर्जुनाला बाण चालवण्यापासून रोखले. मित्रो, वनवासीने अर्जुनाला म्हटले की या असुरावर माझा अधिकार आहे, ही माझी शिकार आहे, कारण तुझ्या आधी मी याला आपले लक्ष बनवले होते, म्हणून याला तू मारू शकत नाही. पण अर्जुनाने ही गोष्ट मानण्यास नकार दिला आणि धनुष्यातून बाण सोडला. तसेच वनवासीने देखील एक बाण डुकराकडे सोडला. अर्जुन आणि वनवासीचा बाण एकाच वेळेस डुकराला लागला आणि त्याचा तिथे मृत्यू झाला. त्यानंतर अर्जुन त्या वनवासीकडे गेला आणि त्याने म्हटले की हे डुक्कर माझे लक्ष होते, यावर तुम्ही बाण कसा काय सोडला? आणि या प्रकारे वनवासी आणि अर्जुन दोघेही त्या डुकरावर आपला अधिकार गाजवायला लागले. अर्जुनाला ही गोष्ट माहीतच नव्हती की वनवासीच्या वेशात स्वतः महादेव आहे. वादविवाद एवढा वाढला आणि दोघे मग एकमेकासोबत युद्ध करण्यास तयार झाले. अर्जुनाने आपल्या धनुष्याने वनवासीवर बाणांची वर्षाव केली, पण एकही बाण वनवासीला नुकसान पोचू शकला नाही. जेव्हा फार प्रयत्न केल्यानंतर अर्जुन वनवासीला जिंकू शकला नाही तेव्हा त्याला कळले की हा वनवासी कोणी सामान्य व्यक्ती नाही. पण जेव्हा वनवासीने प्रहार केले तेव्हा अर्जुन त्या प्रहारांना सहनही करू शकला नाही आणि तो अचेत झाला. काही वेळानंतर अर्जुन जेव्हा शुद्धीवर आला तेव्हा त्याने एक मातीचे शिवलिंग बनविले आणि त्यावर एक सुरेख माळ वाहिली. अर्जुनाला जाणवले की जी माळ त्याने शिवलिंगावर चढवली होती ती तर त्या वनवासीच्या गळ्यात दिसत होती. हे बघून अर्जुन समजून गेला की महादेवानेच वनवासीचा वेश धारण केला होता. हे माहीत झाल्यावर अर्जुनाने महादेवाची आराधना केली. महादेव देखील अर्जुनाच्या पराक्रमाने प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यास पाशुपतास्त्र नावाचे अस्त्र दिले. महादेवाच्या प्रसन्नतेनंतर अर्जुन देवराज इंद्राजवळ गेले आणि त्यांच्याकडूनही दिव्यास्त्र प्राप्त केले.
तर मित्रो, ही होती शंकर आणि अर्जुनमध्ये सुद्धा एकदा झाले होते युद्ध याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.